Friends, good morning. सकाळची सगळ्यांना नमस्कार. काय म्हणताय? चहा पाणी, नाश्ता पाणी झालं का नाही? आत्ता वाजले 8:15. आमचा चालला आहे स्वयंपाक. तर इथे चालली तनूच्या पप्पांची पूजापाठ. आता ते चंदन वगैरे लावताय, देवाला लावताय, स्वतःला लावताय आता कपाळाला. तर इथे दिवे, आंघोळ वगैरे झाली देवांची. फुलं वगैरे मी आणले तोडून. हे बघा, फुलं वगैरे आणले तोडून. आमच्या झाडाचे फुले बाहेर असतात. झाड आमचं असतात म्हणजे बाहेर आहेच. तर आमचे झाडाचे फुले आणले तोडून. मी आता इथे भाजी बनवते आणि तनिष्का झोपली आहे. आमची तनिष्का मस्त आयुषमध्ये झोपते. तिला काही टेन्शन नसतं. उठती माझ्यासोबत सकाळी आणि परत झोपते. त्याच्या दादाला सोबत उठते. मग हे आता हिमांशूला मी दिला टिफिन. टिफिनमध्ये दिले त्याला पोहे करून. आता आम्हाला म्हणजे ह्यांच्या टिफिनला मी केली पत्ताकोबी मुगाची डाळ घालून भाजी. काय करा, काय करा, काही कळत नाही. हे का सुकी पत्ताकोबी करायची मस्तपैकी. आणि इथे पीठ भिजवलेलं आहे आणि भाजी चपाती करायची. आता पोरांना दुपारी भाजी वेगळी करायची, कारण हिमांशू पत्ताकोबी खाणार नाही. काल फ्लावर केली, फ्लावर पण त्याने खाल्ली नाही. तर आता मी चालली बाहेर रांगोळी काढायला. दाराशी रांगोळी काढा. उशीर झाला मित्रांनो आज. हे बघा, दारात रांगोळी पण काढली नाही. आता काढते. बाहेर वातावरण आभाळ आले, खूप ढग आलेले, लई धुकं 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 पसरलेले. बघा, इथे सगळीकडे अंधार वाटते. धुकंच आहे म्हणजे समोर इतकं माणूसच दिसत नाहीये. त्याच्यामुळे गरम पण होते आणि थंडी पण वाजते. 11:30 झाले. आमची तनिष्का आत्ताशी उठली आहे. चला, तनुबाई उठली का? उठली, उठली, उठली. आता आमची तनिष्का रडणार आहे उठल्यावर. <laughs> तनिष्का आमची रडती उठल्यावर. चला.
मित्रांनो, आता मी कॉलेजवरून आलोय. आता जेवायला बसतोय. मम्मीने इथं केलेत फ्लावरचे पराठे. हां, फ्लावरचे पराठे केलेत. इथं सॉस ठेवलंय, जेवायला बसणार आहे. तनिष्काचं झालंय जेवण, आहे ना तनू? तनिष्काचं जेवण झालंय म्हणून ती आता मोबाईल मागते. तिला काही मोबाईल देत नाही. इथं लावलाय TV. TV बघत बघत खायचं म्हणजे जेवण करायचं. तर या मग मित्रांनो जेवायला.